अादर्श शिक्षक लहु रामा शेलार यांचा सेवापुर्ती सन्मान सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील अंबाडी परिसरातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आदर्श शिक्षक म्हणून प्रसिद्ध लहु रामा शेलार यांचा सेवानिवृत्त सोहळा त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. आदर्श शिक्षक लहु रामा शेलार हे मुक्काम वावली गावचे रहिवासी असून त्यांनी आपल्या आयुष्याची सदोतीस वर्षे दहा महिने ही शिक्षकी पेशामध्ये सेवा देऊन पूर्ण केली. तत्पश्चात त्यांना सेवानिवृत्ती मिळाली. या सदोतीस वर्ष दहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी नवसंवाद विद्यामंदिर मानिवली व पाटील विद्यालय दिघाशी या दोन्ही ठिकाणी शिक्षक म्हणून सेवा पार पाडली व आपल्या कार्याची छाप जणू त्यांनी या शिक्षण संस्थेच्या शाळांमध्ये पाडली. असे शिक्षक म्हणजेच लहु रामा शेलार यांचा सेवानिवृत्ती सोहळा त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व कुटुंब, नातेवाईक मंडळी व मोठ्या संख्येने पाहुणेवर्ग यांनी उपस्थित राहून त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच हा संपूर्ण सेवापूर्तीचा कार्यक्रम सोहळा पार पाडण्यासाठी डॉक्टर तुषार शेलार व शेलार कुटुंबियांनी विशेष अशी मेहनत घेतली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्र व आपले मनोगत व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले डॉक्टर तुषार शेलार.
तुमच्यासमोर उभा आहे. तुमच्यासमोर बोलण्याची जी काही लायकी माझी आहे ती त्यांच्यामुळेच आहे. खरं बघितलं तर शिक्षकाच्या मुलांनी एवढं शिकून एवढी जी काही संस्कृती हॉस्पिटलची प्रॉपर्टी उभी केलेली आहे ती फक्त आणि फक्त पप्पा मम्मींच्या पप्पा मम्मीच्या श्रमाचे, कष्टाचे, त्यांचे सगळे फळ आहे. कारण त्यावेळी जेव्हा हॉस्पिटल चालू, मी फक्त पप्पांना एकदा सांगितलं की पप्पा मला क्लिनिक नाही चालू करायचं, मला हॉस्पिटल चालवायचं. जेव्हा मी I G एममध्ये होतो तेव्हा पप्पा बोलले ठीक आहे आपण बघूया. आणि योगायोगाने मंगेश मामांची फ्लाईट तेव्हा चालू झालेली, त्यांनी सांगितलं इकडे इकडे येऊन जा, असे असे आहेत गाड्या, फ्लॅट बुक ते गाडी बुक झाले. पण जेव्हा ती पैशाची जी काही चणचण होती, मला आजही आठवतं पप्पांच्या फक्त एका शब्दाखातर काही माणसांनी पैसे दिलेले आहेत. म्हणजे समाजामध्ये त्यांचा जो काही आदर होता तो आजही आहे आणि पुढेही असा राहणार आहे. आणि महत्वाचं बोलायचं म्हणजे आमच्यावर जे काही संस्कार झाले, या चार भावांचे जे काही त्यांच्या म्हणजे आपापसातले जे काही संबंध त्यांचे आहेत, म्हणजे आता मी बाहेर बघतो, बाहेरच्या जगामध्ये बघतो, सख्खे सख्खे भाऊ सुद्धा त्यांच्या त्यांच्यामध्ये वितुष्ट असतं, त्यांच्यामध्ये वाद असतात. पण मी आता पप्पांच्या एवढ्या वेळापर्यंत मी बघितलं तर त्यांच्यामध्ये अजूनपर्यंत कधी वितुष्ट असं तयार झालं नाही किंवा म्हणजे विकोपाला गेलेलं असं भांडण मी कसं भांडण तर कधी बघितलंच नाही.
त्यांच्या मोठ्या भावाचे म्हणजे पप्पांचे, आपल्या आप्पांचे संस्कार. पप्पा बोलले, ही गोष्ट मला माहिती नव्हती का पप्पांनी म्हणजे झोळीमध्ये झोका घालत होते, पप्पा त्यांना बिस्किट भरवायचे, रडताना मला झोका, ही आजच मला माहिती पडली, या कार्यक्रमामुळे ही गोष्ट माहिती पडली. पण खरंच या हे जे काही चार भाऊ आहेत त्यांना एकत्र ठेवण्याचं काम म्हणजे हे पप्पांनीच केलं. वसीच्या पप्पांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण लहानपणापासून मी बघतोय आमच्या म्हणजे त्यांचे लहान लहान म्हणजे तिघ तिघही भाऊ त्यांना जेव्हा जेव्हा त्यांना मदत लागली तेव्हा त्यांनी सांभाळून तर घेतलेलंच आहे. त्यांचं प्रेम हे असंच राहो, त्यांनाही दीर्घायुष्य लाभो. Thank you.
परंतु आम्ही सलग मामाच्या गावाला बारा वर्ष राहिलो आणि त्याच मामांनी आम्हाला एवढं प्रेम दिलं आणि तिथे आम्ही मोठे झालो. मराठी शाळा तिथे आम्ही प्रथम मी तिथे मराठी शाळेमध्ये गेलो, नंतर अंकुश तो गेला आणि लहू आणि आमची बहीण गुलाब यांचा जन्म त्याच ठिकाणी झाला, मामाच्या गावाला झाला. त्यानंतर ते सुद्धा तिथे चौथीपर्यंत शिकले. पुढचं शिक्षण नंतर घेताना लहू, अंकुश आणि गुलाब हे तिन्ही तिघही आमच्या वावली गावामध्ये सातवीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं, पाचवी ते सातवी. नंतर ते दुगाडफाटा हायस्कूल म्हणजे त्या हायस्कूलमध्ये हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झालं तिघांचंही. तसंच मी त्यावेळेला म्हणजे.
तुम्हा सर्वांच्या आगमनाने या सोहळ्याला रंग आला. आजच्या या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू जे माझे गुरु आहेत, माझे पितृतुल्य काका आहेत, त्यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर मी एवढंच म्हणेन, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं किती भाग्य जेव्हा ती आपली नातलग असतात. माझे आदरणीय काका की जे माझे गुरु आहेत, शिक्षणाचा वसा हाती घेतलेले हाडा मासाचे एक शिक्षक आहेत माझे काका, की ज्यांचं नेतृत्व कर्तृत्व महान आहे. थोडक्यात म्हणायचं तर मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे.
बापांच्या मनात एक व्यथा राहते की कार्यक्रम कसा झाला, कार्यक्रम कसा झाला, सगळ्या व्यक्तींना आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार झाला की नाही, त्यांना जेवू खाऊ घातलं की नाही, कारण सगळ्या ठिकाणी तो माणूस उभा राहू शकत नसतो. पण त्यावेळचा एक प्रसंग आठवतो मला. घरी गेल्यानंतर कार्यक्रम पूर्ण आवरला आणि घरी गेल्यानंतर पप्पा घरी गेले आणि फोन केला माझ्या पप्पांना आणि बोलले, एक उदाहरण देऊन सांगितलं की कार्यक्रम खूप छान झाला, पण तुमच्याकडे बोलणारे बरेच लोक असतील, त्यातले काही जण येऊन सांगतील खूप छान झाला, काही जण म्हणतील काहीतरी त्रुटी काढतील, तर त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. त्यांनी त्यावेळी त्या राजाचं उदाहरण दिलं की मेंढे वाटले राजाने, बकरे वाटले राजाने सगळ्यांना, प्रत्येकाला, पण त्या प्रत्येकाला वाटलेल्यामध्ये पण कोणी सांगितलं मला बारीक दिला, मला हडकुळं दिला, मला मांसाळ दिलं. त्यावेळी मला त्यांचा एवढा अभिमान वाटला होता की खरंच सासरे असावे तर असे. आज पण मी त्या घरात राहते तर मला त्यांनी म्हणजे सासरे असं वाटूच दिलं नाही. मला त्यांनी माझ्यासाठी एक मुलीसारखंच, म्हणजे मी जसं माझ्या माहेरी राहत होती त्यामध्ये कुठलाच बदल न करता माझ्या सासरी राहते. यासाठी खरंच मी मा-, मम्मी पप्पांना खरंच म्हणजे thank you म्हणेल आजच्या दिवशी. आणि दुसरं महत्त्वाचं
पण मम्मी मला मारायला वगैरे यायची, तर नेहमी पप्पा मला त्याच्यातून वाचवायचे. लागली आहे ती फक्त आणि फक्त या दोन व्यक्तींमुळे. आणि सांगायचं म्हणजे की एक गोष्ट नक्की सांगेन की भावापेक्षा पप्पांनी माझे नक्कीच जास्त लाड केले आहे.
ऐकलं आहे. खूप शिस्तप्रिय माणूस आहेत पप्पा आणि ते तेजलच्या वागण्यातून वगैरे सगळ्या गोष्टीतून दिसत होतं, पण प्रत्यक्ष घरी आल्यानंतर मी ते पाहिलं देखील. आणि.
गावात जायचो, दुगाडला जायचो, दुगाड फाट्यावरून, तेव्हा त्यांचं घर पाहायचो, तेव्हा नेहमी वाटायचं अरे की किती सुंदर घर आहे, घरासमोर झाडं वगैरे लावलेली आहे. आणि हे जेव्हा माझ्या मनात नेहमी असायचं तर देवाने उपकार केला, त्यांच्याशी माझा संबंध आणून दिला <laughs> आणि ते माझे सासरे झाले. आणि एक ह्या परिवाराबद्दल सांगायचं म्हणजे चार भाऊ जे एवढे त्यांच्यात घनिष्ठ संबंध आणि प्रेम आहे, केव्हाही कोणताही घरोप्याचा संबंध असेल, काय कार्यक्रम असेल, चौघांचं एकमत असतं, एकत्र असतात आणि त्यांच्यातला स्नेहभाव बघून खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की एवढे चांगल्या परिवाराबद्दल माझे संबंध जुळून आले.
आणि त्यावेळेसच माझ्याकडे दोन डॉक्टर ॲक्च्युली हॉस्पिटल टाकण्यासाठी इच्छुक होतं ते, परंतु तुषारचं नाव म्हटल्यानंतर मी सगळ्यांना बाजूला सारलं आणि सरांचा मान ठेवून आणि ताईचा मान ठेवून म्हटलं तुम्ही तुमची त्यांची दोन गाळे घ्यायची इच्छा होती, मी त्यांना सहा गाळे दिले आणि सहा गाळ्यांचं त्यांचं हॉस्पिटल आहे. त्यांनी सांगावं तसं ऍडजस्टमेंट करून दिलं आणि डॉक्टर म्हटल्यानंतर आमची काळजी घेतात, तशी त्यांच्या आईवडिलांची काळजी घेतात, आमच्या पूर्ण कॉम्प्लेक्सची काळजी घेतात. आणि बस सर तुम्हाला.
कारण प्रत्येक जे आता कालेरातील वगैरे जातात, बरोबर आहे, माझी आई नेहमी त्यांच्या घरी जायचे, कोणीच असं म्हणजे हे करत नाही. आणि मोलमजुरी माझे आई वडील करायचे, पण कधीच त्यांनी असं सांगितलं नाही, वहिनी बोलल्या नाही काय एवढ्या गरीब घरातल्या मुलांना, गरीब घरातल्या आत्यांना कशाला तुम्ही आणता, अशी कधीच बोलले नाही. अजूनपर्यंत माझ्या मुलांना मी सांगते का रे बाबा, जे काय आहे ना ते आज त्या दादा मुलं आहे. आज ड्रेस झालं, कपडे झाले, सगळे आम्हाला दादा दादा द्यायचे. पैशाने माणूस मोठा होत नसतो, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, कीर्तीने माणूस मोठा होतो. आज मी पण अहंकार ताठा करून माणूस कधीच पुढे जात नाही. जो नम्रतेने वागेल त्याचा आज असा सोला सत्कार होतो. एवढे बोलून माझ्या भाषण.
आमची संपत्ती आहे, ही संपत्ती देवाच्या कृपेने, ईश्वराच्या कृपेने आम्हाला लाभली असं मला वाटते. आणि त्याच्यामध्ये आमच्या ह्या यांचा वाटा आणि आप्पांचा खारीचा वाटा नाही सांगणार, यांचा खारीचा वाटा, पण आप्पांनी जे संस्कार दिले त्या संस्काराच्या जीवावरच आज आमचं कुटुंब अगदी खंबीरपणे कोणालाही न घाबरता जे उभं आहे हे सगळं आप्पांमुळे लाभलेलं आहे. कारण अतिशय गरीब परिस्थितीमध्ये मीही गरीब परिस्थितीतून वर आलेली आणि हे सुद्धा गरीब परिस्थितीतून वर आलेलं. आणि ज्यावेळेस आमचं लग्न झालं तेव्हाची परिस्थिती काही वेगळी नव्हती. खरोखरच कमी पगार आणि कमी पगारात ह्या कुटुंबाला सांभाळणं तारेवरची कसरत असते. आणि तशाही परिस्थितीत सगळी परिस्थिती बाजूला सारून देवाच्या कृपेने आम्हाला सगळं लाभलेलं आहे. आणि सोन्यासारखी मुलं आमची आहेत आणि या सोन्यासारख्या मुलांचं पुढचं जे आयुष्य आहे चांगलं होण्यासाठीच आम्ही झटणार आहोत आणि ईश्वर कृपेने ते त्यांना लाभू दे. आणि माझ्या मिस्टरांना जे दोन हजार तीन साली अक्षरशः म्हणजे आज जरी आठवण काढली तरी डोळ्यात पाणी येतं, कारण ती परिस्थिती जी होती ती पुनर्जन्म माझ्या मिस्टरांना जो पुनर्जन्म मिळाला ती माझ्या आईवडिलांची पुण्याई, त्यांच्या आईवडिलांची पुण्याई कुठेतरी उभी राहिली आणि त्यांना पुनर्जन्म लाभलेला आहे. आणि आज मी ताटपणे उभी आहे ती त्यांच्यामुळेच आहे की माझं सौभाग्य मला त्यावेळेस परत मिळालं. आणि मी ताटपणे सांगेन की आणि मी शेवटपर्यंत सौभाग्यवती म्हणूनच गेली गेली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
ओळख झाली असेल. खरोखर आज त्यांनी जे रोपे लावलेले आहे ना, त्या सर्व इकडे तुमच्या समोर बघायला मिळालेले आहे. तुषार आणि मी पाचवी ते आठवी एकाच बेंचवर एक क्लासमेट आहे. आम्ही खास म्हणजे खास मित्र, अजूनपर्यंत आमची एकदम गट्टी आहे, जवळची गट्टी आहे. आणि मी थोडा गरीब घराण्यामध्ये जन्माला आल्या कारणाने माझं शिक्षण तिथं थांबलं. तुषार पुढे गेला, डॉक्टर झाला. पण मला खूप अभिमान आहे, कारण तुषार सारख्या डॉक्टर बरोबर मला फिरायला मिळतं, सगळ्या गोष्टी त्याच्या संगतीने उठणं बसणं मला खूप म्हणजे भरपूर असं मेळवून येतं. आणि दुसरी गोष्ट, ही शेलार फॅमिली आहे. शेलार सर, सर तसेच अनंता काका यांचे पण मुलगे हितेश भाऊ, संजय भाऊ, हे पण माझे खास म्हणजे क्लोज मध्ये असतो. सांगायचं झालं तर आता.
पण ज्या वेळेला मी माझ्या मुलाला घेऊन गडहिंग्लजला गेले, त्याच दिवशी तेजलला घेऊन दादा आणि वहिनी गडहिंग्लजला आल्या होत्या. तेव्हा वाटलं नव्हतं की यांच्याशी आपले स्नेहसंबंध जुळून येतील, पण देवाच्या मनात वेगळंच होतं. त्यांनी मला एक चांगली सून म्हणून त्यांच्यामुळे मला मिळाली. आणखी मी एवढंच म्हणेन, एक म्हणे कुत्रा व्हावा ऐसा गुंडा, पण मानस भाऊ जरी असले तरी मी म्हणेन भाऊ असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, आणि त्यांना शतायुष्य लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवते.
आता सरांविषयी काय बोलणार, मी एक गोष्ट सांगते, सगळ्यांनाच माहिती आहे, दोन मिनिटाची गोष्ट आहे की त्या गोष्टीतूनच सर्व आपल्याला कळेल की एक मुलगा होता, म्हणजे अतिशय चांगला मोठा ऑफिसर होता, त्याचा मुलगा छोटासा मुलगा होता, पण तो अतिशय खटाळ होता, अतिशय खोडसळ, अतिशय प्रश्न विचारणारा तो मुलगा. वडील कामावर गेल्यानंतर ऑफिसमधून घरी आल्यानंतर तो भंडावून सोडायचा, अनेक प्रश्न तो विचारायचा. घरामध्ये कोणीतरी पाहुणा आला तरी त्याला तो अनेक प्रश्न विचारायचा. इतका तो खोड खोडसळ म्हणण्यापेक्षा त्याच्याकडे ती एक वृद्धिगत एक बुद्धी होती की तो काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा.
आम्ही पाच भावंड, त्याच्यापैकी ह्या भावंडांचं फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानामुळे मी आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आहे. दुसरं म्हणजे आता तुम्ही सगळे सांगता की तुमचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं, जाणारच. कारण माझा मुलगा आणि माझी सून ही खरोखरच सून असं म्हणता येणार नाही, तर ती माझ्या लेकीसारखीच आहे. ती सर्व सर्व माझ्या अगदी अगदी प्रत्येक खाण्यापासून वगैरे आजारपणाबाबतीत ती माझी चौकशी करते. आणि दुसरं दुसरं उदंड आयुष्य लाभण्याचं म्हणजे की माझ्या ह्या सेवापूर्ती सन्मान सोहळ्याला माझी नात हजर आहे.
माझी ना म्हणजे नातीने माझा हा सन्मान सोहळा पाहिलेला आहे, म्हणजे याचंच मला खूप समाधान लाभतं. आणि याच्या पुढील आयुष्य मी माझ्या कुटुंबासाठी, नातवंडासाठी, हे नात आपल्या मुलांपेक्षा नातवंडांना बरेचसे आता आजोबा आजी असतील याच्यामध्ये आहेत, तर त्यांना त्यांच्या मुलांपेक्षा त्यांची नातवंड खेळवायला किती आनंद वाटत असेल, तो जे आजी आजोबा झालेले आहेत किंवा अनुभवलेले आहेत त्यांना तो नक्कीच अनुभव आलेला असेल. आणि त्याच्यामुळे तो एक हा विरंगुळा हा सदैव माझ्यासमोर उभा राहील, माझ्या डोळ्यासमोर उभा राहील.